नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी इकडं संभाजीनगरला आलो होतो गणपती विसर्जनसाठी. तर मी रस्त्यानं चाललेले आहे बघा, तुम्ही बघू शकता ते समृद्धी महामार्गाचं हे आलेलं आहे समोर आणि बाजूला बघू शकते बघा, एकदम रस्ता सगळा मोकळा मोकळा आहे. आज गणपती उठून राहिले ना, त्याच्यामुळं आज लोक जिकडे तिकडं सगळे गेलेले आहे. मी चाललो होतो बघा अजून गावाकडं. रस्त्याने बघू राहील, बघू शकता तुम्ही, छान वातावरण चालू आहे बघा. एकदम आणि रस्ता एकदम हा डायरेक्ट संभाजीनगर ते फुलंब्री. एकदम आता डोंगर वगैरे आलेले बघा, हे बघू शकता तुम्ही इकडे. हे डीजे चालला बघा, आता गणपतीचं आज विसर्जन आहे ना, त्याच्यासाठी लोक आता हे करायला चालले बघा. आज गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळे लोक ज्याच्या त्याच्या कामामध्ये जे ते व्यस्त आहे. आणि बघू शकता तुम्ही, वातावरण बी एकदम मस्त आहे.